मधून आहे. बुलढाण्याच्या चिखली तालुक्यातील अमोना गावात शेतकऱ्यांना जीवघेणा प्रवास करावा लागतोय. शेतकऱ्यांना शेतामध्ये जाण्यासाठी नदीवर पूल आणि रस्ताच नाही, त्यामुळे शेतकऱ्यांना आपला जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. थर्माकोलवर बसून शेतकऱ्यांना नदी पार करावी लागते. गेल्या तीस वर्षांपासून वारंवार मागणी करून देखील प्रशासनाकडून दुर्लक्ष करण्यात येत असल्याचा आरोप इथल्या शेतकऱ्यांनी केला. येत्या आठवड्यात या नदीवर पूल बांधण्याचा निर्णय घ्या, अन्यथा जलसमाधी घेऊ असा इशाराच या शेतकऱ्यांनी दिला आहे. तर हे दृश्य आपण पाहतो आहोत, थर्माकोलच्या द्वारे एक बोट वजा काहीतरी त्यांनी तयार केलेला आहे आणि त्यातूनच शेतकऱ्यांचा जीवघेणा प्रवास सुरू आहे. मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे आणि नदी ओलांडताना शेतकऱ्यांना जीव मुठीत घेऊन अशा प्रकारे प्रवास करावा लागतोय. एका तीरावरून दुसऱ्या तीरावर जाण्यासाठी अशा प्रकारे थर्माकोलचा आधार घेत शेतकरी ही नदी ओलांडतायत आणि दोन्ही बाजूला दोरी लावत या दोरीच्या साहाय्यानं ही नदी पार करावी लागते. यामध्ये महिला शेतकऱ्यांना देखील मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागतंय. मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे, शेती पिकांचं नुकसानही झालंय. Amol Gawande आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अमोल, अमोना गावच्या शेतकऱ्यांना अशा प्रकारे थर्माकोलवरून जीवघेणा प्रवास करावा लागतोय. गेल्या अनेक वर्षांपासूनची मागणी आहे, मात्र मात्र गेल्या तीस वर्ष झालेली आहेत, अद्यापही या संदर्भात ठोस निर्णय आणि पुलाचं बांधकाम होऊ शकलेलं नाही.
नक्कीच अत्यंत धक्कादायक प्रकार आहे. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील हा प्रकार आहे आणि मराठवाडा आणि विदर्भाच्या बॉर्डरवर असलेलं हे गाव आहे. या गावकऱ्यांची शेती आहे ती मराठवाड्याच्या याच्यावर आहे. मात्र जे धरणाचं पाणी आहे ते ओव्हरफ्लो झाल्यामुळे संपूर्ण शेतामध्ये आणि नदीला पाणी येत असते, त्यामुळे शेतातून यांना गुडघ्यावर पाण्यातून प्रवास करावा लागत आहे. अशी जी समस्या आहे यांची तिसरी पिढी आहे. हे शेतकऱ्यांची समस्या गेल्या अनेक वर्षापासून ही पाठपुरावा करत आहे, मात्र अजूनही समस्या सोडण्याकरता कुठे प्रशासन यामध्ये कुठे दखल घेत नाहीये. त्यामुळे शेतकरी त्रस्त झालेले आहे आणि याची दखल न घेतल्यास तर शेतकरी संपूर्ण जे आहे ते जलसमाधी घेण्याचा आंदोलन सुद्धा इशारा या शेतकऱ्यांनी दिलेला आहे. सागर,
अमोल, यामध्ये महिला शेतकरी देखील आहेत ज्यांना एका ठिकाणावरून म्हणजे एका तीरावरून दुसऱ्या तीरावर जाण्यासाठी अशा प्रकारे दोरीचा आधार घ्यावा लागतोय आणि थर्माकोलवरून जी बोट वजा वस्तू तयार करण्यात आलेली आहे त्यावरून त्यांना अशा प्रकारे जीवघेणा प्रवास करावा लागतोय.
हो, अनेक वर्षापासून जी आहे अशा प्रकारचा प्रवास करावा लागतो आहे. थर्माकोलच्या माध्यमातून आणि लाकडाच्या सहाऱ्यातून ही बोट तयार करण्यात आलेली आहे आणि मधामध्ये एक दोरी बांधलेली आहे दोन्ही साडाला आणि दोरीच्या सहाऱ्याने या काठावरून त्या काठावर हे जे आहे शेतकरी, महिला असो पुरुष असो विद्यार्थी असो, यांना हा प्रवास करावा लागत आहे. स्वतंत्र आज सत्तर वर्ष होत आहे, मात्र अजूनही या शेतकऱ्यांच्या समस्या सुटलेल्या नाही. त्यामुळे तरी आता प्रशासनाने या बातमीची दखल घेऊन या शेतकऱ्यांना न्याय देण्याची मागणी आता या शेतकरी वर्गातून करण्यात येत आहे. सागर.
नक्कीच अमोल, धन्यवाद या माहितीसाठी.